तर आपल्याला आपल्या गाडीचं काम करायचं आहे, ती आपली ॲक्टिवा आहे. तर आता आपण गॅरेजवर आहे. तर आपला उपास सोडूया मित्रांनो. आता कालचा उपास होता महाशिवरात्रीचा. तर मेथी आहे, डाळ भात आहे, चटणी आहे, दही आहे, पराठा आहे, चपाती आहे. तर एवढं उपास सोडायला आज एवढं उपास सोडायला आहे, बघू शकताय तुम्ही. नमस्कार मंडळी, खतरनाक
मटेरियल आणायला गेले.
कधी यायचं ते?
लय टाइम लागणार. बाजूचं हे घ्यायला.
तर आता आपण आलो गॅरेजवर. तर आपल्या गाडीचं काम करायचंय. नमस्कार मंडळी, परत एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो Rupeshraje Balgude. तर एकदम खास ब्लॉग होणार आहे. तर आज आहे आपण कुठे गॅरेजवर आहे. तर गॅरेजवरचा गॅरेजवरचा ब्लॉग होणार आहे, एकदम खतरनाक होणार. कारण आपली गाडी सर्व्हिसिंग करायला आलेलो आहोत आपण. आता तर आता आपण गाडी सर्व्हिसिंग पहिले लाईन टाक. ओय, पैसे पडले हो. तर लाईनर टाकणार आहे आपण आता. तर पूर्ण आपल्याला जाम बसले. तर मागचं फिटिंग पण झालेलं आहे आपलं चाक आता. तर आत्ता आपण आहेत जायला आतल्या जंगलात.